cooler काढायचा आहे, म्हणजे cooler खोलायचा आहे, कारण ती cooler चा ना पंप गेला आहे. इकडे पुरा cooler खोलून ठेवला आहे, कारण त्याचा पंप गेलता. आता नवीन पंप याच्यामध्ये टाकायचा आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर सकाळचे वाजले आहे 8:30 आणि मी बसलो होतो, तर माझ्याकडे कॉफी आली आहे. सो माझ्या सकाळी सकाळी कॉफी पिते, चाय पिते, पण मी कॉफी पितो. <laughs> पण मी कॉफी पितो. तुम्हाला दाखवतो माझी कॉफी. हे बघा कॉफी. <laughs> कॉफी आली आहे. इकडं पाणी आहे. सगळ्यात पहिलं पाणी प्यायचं, मग कॉफी प्यायचं. मी असाच पितो. हे ठीक आहे. तर मी फटाफट कॉफी पितो, मग भेटू. ठीक आहे, कॉफी प्यायल्यानंतर. ठीक आहे, बाय. तर माझी कॉफी पिऊन झाली आहे आणि आता cooler काढायचा आहे, म्हणजे cooler खोलायचा आहे, कारण ती cooler चा ना पंप गेला आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. हा cooler आहे आणि ह्या cooler चा पंप गेला, म्हणजे रात्रभर बिना cooler नं झोपून होतो. पंप गेला आणि याची कॅपॅसिटर गेली, दोन्ही गेला आणि हा cooler बंद पडला अचानक. ठीक आहे, कारण ते तो जो मोटर लागून होतं ना, ते मोटर मागच्या वर्षीची होती. ठीक आहे, म्हणजे 2 महिने तरी चालली ते मोटर. ठीक आहे, मला डाऊट होतं की चालणार का नाही बा, पण 2 महिने चालली चांगली. ठीक आहे, तर आता पण आता तो मोटर गेला आहे, तर तो मोटर काढा लागणार, मग नवीन मोटर आणून लावा लागणार. ठीक आहे, तर दुकानात तो खुलायचंच आहे यार. 9 वाजत आहे, 11 वाजता दुकानं खोलणार, मग जाणार, वेळ लागणार. याचं बहुत लंब नाटक आहे, याला जाऊ द्या. मला थोडं काम आहे, भेटूया थोड्या वेळानंतर. ठीक आहे, तर या cooler चं काम तर नंतर होत राहील, पण कारण ती आता आला आहे माझ्याजवळ नाश्ता, हे वडा सांबार वगैरे, वडा सांबार चटणी वगैरे आली आहे. फटाफट खातो वडा सांबार वगैरे, मग भेटू. ठीक आहे, वडा सांबार खाल्ल्याच्या नंतर. Okay, bye. तर cooler ला मी पूर्णपणे खोललो आहोत आणि इकडे बघा, cooler चा आता पंप काढायचा आहे. पंप गेला होता, पंप आणायला पप्पा गेले आहेत, तर काढला आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इकडे पुरा cooler खोलून ठेवला आहेत, कारण त्याचा पंप गेला होता. आता नवीन पंप याच्यामध्ये टाकायचा आहे. ठीक आहे, हे बघा दिसत आहे. तर आता नवीन पंप आणायला गेला आहेत, तर आता पंप टाकीन, त्याच्यानंतर cooler चालू. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. भेटूया आता अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.